शिर्डी परिषद निवडणूक दोन हजार पंचवीस प्रभाग क्रमांक चार अपक्ष उमेदवार सोमनाथ कोते यांच्या प्रचाराला उत्स्फूर्त प्रतिसाद शिर्डी नगर परिषद निवडणुकीत प्रभाग क्रमांक चार मधून अपक्ष उमेदवार म्हणून सोमनाथ विष्णू कोते यांनी निवडणुकीच्या रिंगणात मजबूत पाऊल ठेवले आहे आज प्रभागातील नागरिकांच्या भेटीगाठी घेत असताना नागरिकांनी त्यांना उत्स्फूर्त समर्थन दर्शवलंय सामाजिक शैक्षणिक आणि स्थानिक प्रश्नांवर सातत्यानं काम करत असून नागरिकांच्या समस्या जाणून घेऊन त्या सोडवण्याचा प्रयत्न त्यांनी नेहमी केलाय यामुळेच त्यांच्या भेटीदरम्यान नागरिकांकडून सोमनाथ भाऊ आगे बुडवून तुम्हाला साथे अशी घोषणा देताना प्रचंड प्रतिसाद मिळाला नागरिकांनी सर्वांच्या विश्वासाबद्दल कृतज्ञता व्यक्त करत सोमनाथ कोते म्हणाले मी सदैव जनतेसोबत राहिलो आणि भविष्यातही प्रभागातील रस्ते पाणी स्वच्छता आणि विकास कामांना प्राधान्य देणार आहे जनतेनं प्रेम आणि आशीर्वाद देत साथ द्यावी हीच अपेक्षा सध्याच्या आघाडीला प्रभाग क्रमांक चार मध्ये रस्ते आणि पाणी पुरवठ्याच्या समस्या मोठ्या प्रमाणात आहेत त्या समस्या प्राधान्याने सोडवल्या जातील असे आश्वासन सोमनाथ कोते यांनी यावेळी दिले सगळ्यात महत्वाचं पाहिलं म्हणजे बोल महाराज बोल आज साईबाबांच्या आशीर्वादानी बिरबा महाराजांच्या आशीर्वादानी बजरंग आशीर्वादानी खंडाबाच्या आशीर्वादानी आज मी चार नंबर मध्ये जे दोन हजार पंचवीसच्या निवडणुकीमध्ये फॉर्म भरलेला आहे तर मी अपक्ष म्हणून उभा आहे तर जी चिन्ह येईल ते आपल्याला सव्वीस तारखेला आहे आपल्याला काय चिन्ह भेटतं ते आणि आज सर्वांच्या साक्षीने बाबांच्या आशीर्वादाने मी आज प्रचाराचा शुभारंभ केला आहे नारळाकडून आज आमचे ज्येष्ठ असतील आमच्या आई बहिणी भाऊ काका ते जे काही असतील त्यांच्या सर्वांच्या साक्षीने बाबांच्या समोर आज आम्ही सर्वांनी प्रचाराचा शुभारंभ केला आहे आणि या अनुषंगाने सांगतो जे ही मला मतदान भेटणार आहे ते सर्वांच्या बरोबर मला कोणी भेटणार आहे आव्हान करतो का मी तुमच्या घरातला माणूस आहे घरातला माणूस मला आणि तुमच्या हक्काचा माणूस कधी आवाज दिला तर मी तुमच्यासाठी राहणार आहे आज नाही भविष्यात नाही जोपर्यंत आहे तोपर्यंत मी तुमच्यासाठी असणार आहे फक्त मला चूक भूल झाली मला तुम्ही मी लहान मला तुम्ही चूक भूल झाली मला तुम्ही समजून सांगा जर कुठं चुकता असेल तर मला त्याचे तुम्ही मार्गदर्शन करा आणि भरभरून मला मतदान करावी